हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन पंढरपूर व भूवैकुंठ नाट्य मंडळ मंगळवेढा आपले सहर्ष स्वागत करीत आहोत.
महोत्सवामध्ये कुस्ती स्पर्धेचे आयोजन करूया आणि या कुस्ती आखाड्यामध्ये कृष्ण आणि बलराम यांना आपले पैलवान मारून टाकतील.
जशी आपली आज्ञा महाराज.
तुम्ही गवळ्याची पोरं आमच्याशी युद्ध करणार, <laughs> हे कदापि शक्य नाही.
काका, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. या उत्सवाच्या निमित्ताने आम्हाला ही भव्य आणि दिव्य मथुरा नगरी पाहता येईल.
हो, जय हो. या भूमीवर भगवंतांच्या गायींचे आणि भगवंतांचे चरणचिन्ह आहेत. हरी बोल. माझे जीवन धन्य झाले, धन्य झाले.
काय षडयंत्र आणि आम्हाला मारण्यासाठी? <laughs>
दाऊ, पहा ना, मामाश्रींनी किती छान योजना बनवली आहे.
करून भगवान श्रीकृष्ण आणि बलराम मथुरेकडे प्रस्थान करतात. तर चला आता आपण प्रवेश करूया.
मारे तारक कंस हमारे पालक, कंस हमारे पालक, कंस हमारे भगवान, ओम जय कंस.
हा, परत कर.
हे प्रभू, आपण मला हेच वरदान द्यावे की
मी आपल्या प्रेमय सेवेत एक शाश्वत दास म्हणून निश्चिंत राहावे.
आता मला समजत नाही की मी काय करावं. हे कृष्ण बलराम काही केल्या मरतच नाही.
या कृष्ण बलराम या मृत्यूच्या मुखामध्ये
महाराज, तुम्ही निश्चिंत राहा. त्या कृष्ण आणि बलरामचा आम्ही
आखाड्यामध्येच अंत करू.